आई जोगेश्वरी माते पौग माझे नवसाला, आई जोगेश्वरी माते पौग माझे. हिंदुत्वाची जाण ठेवली हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो. भगवा झेंडा लावा कसाला, शोभा येईल देवलाला.
ए कृष्णा भोईरला, अरे कृष्णा भोईरला मला नको.
ए, लक्ष द्या का? हे बघ ए. यांनी मागवलं का?
Hello YouTube family, welcome to my YouTube channel. तर Ajit Mhatre Aagrikoli vlogging चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर गाईज, आज आहे आमच्या Ekvira आईच्या पालखीचा Bhandara. तर तो आम्ही ठेवला आहे गावदेवी मातेच्या मंदिराजवळ आमच्या. तर आता जी काय कामे असतील मंदिराकडे ते आपण करू. तुम्ही पण माझ्यासोबत कंटिन्यू राहा. चला तर गाईज, सेटअप बघा कसा आहे, लांबूनच दाखवत लावले तुम्हाला. हा जेवणाचा टेबल आहे, तिकडे जेवण बनवण्याचं काम चालू आहे. हा स्टेज आहे इथं आमच्या हा माऊलीचा मंदिर. तर गाईज, आताच मंदिरामध्ये आलोय, दर्शन घेतो आता माऊलीचा. इकडं पालखी सजवीत लावले निशांत ठाकरे बाबा, आसनी गाठी लावले ते पालखी
मोठी दिसली पाहिजे ना,
नीट सजाव, नाही तर मी पण सजवतो आहो चांगली. अरे फुलान बघत यश घे, चल वारा. काय जेवायला बनव तू?
जेवायला काम चालू आहे सध्या.
कवा बोल जेवायला?
आचार्य आहेत दोन, भारती आणि वैभवी उर्फ सोनू, ते तिकडे छत्रपती घुमणे टायडी घुमणे.
हो, लवकर बनवा. हा आले ना मी. काय या?
शिरा बनवून घेतला शिरा.
हो यायचा शिरा.
उपमा उपमा.
हा कवा बोल जेवायला? हा आता बनल. काम दिला लावून दोघावी म्हणा. हा? पण हे दादाचं जाम सहकार्य आहे आपल्याला. हे दादाचं आम्हाला जाम सहकार्य आहे. हे कुठं जायचं आहे आपल्याला?
बाजाराम बाजाराम.
चल मग, चल चल लवकर.
गाडी चालू कर.
चला गाईज, आता गाडी चालवतो मी. गाईज, आता Bhiwandi च्या मार्केटमध्ये पोहोचले. ही गर्दी बघा, नको असं होतं या बाजारात. फार अख्खा भरले साईबाबा मार्केट. मिरच्या घेतल्या 5 किलो. चला कॅशियर, चल पटापट. इकडे आम्ही याच्या पण बटाटे घेतले. मी खातो गाजर. गाईज, अर्धे रस्त्यातून फिरून आले वांगी घ्यायला. हे भाई घे ना 100, कशाला भावताल करत? अरे घे चल. अरे आम्ही गाव घेतली नाही ना काही. घे चल, घे चल. आता काय नाही इलाज आहे. अरे भाई यूट्यूब पे दिखेगा तू. अरे कस्टमर इधर आएंगे तेरे पास.
नाही होणार.
नक्की वरण भात आहे ना का पायनॅपल ज्यूस आहे? हा
फक्त एक टोप उचलत लावले तर व्हिडिओ करायला लावले.
मग काय एक टोप घाल, दोन टोपा उचलले आम्ही.
हो.
असते असते आमला नका आणू आता ना.
हो नाही आमला.
वांगी मिरच्या सगळ्या कापीत लावले. नितीश जाधव कुठं गेलेला?
दोघांनी गेले रान भरायचं होतं ना, कारला काम.
वारा बिरा आलेल का नाही तुझ्या अंगात?
आलता घेतला नाही.
त्याच मी दुपारपासून बघता तुला दिसत नाही तू.
अरे की रान भरायचा होता शेवटी मला कार्यक्रम बघायला लागतं अख्खा.
पब्लिक बघा इकडे कवरी जमा झाले. कापा
दोन भाग करा ना.
वांगी कापली आम्ही दोघावी. शेंदा कारला का वांग्यांचा? यावी मिरच्या कापल्या निघलं.
भजी खायची असेल तर
तुम्हाला एक सांगता हो, याला कवा कामा गेले का रे घरात तुम्ही? भजी कारा लागले यांनी ना किशीत लावले भजी.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
भजी करताना काय आमचा पूजा झाली का नाही? झाली. चल जेवायला चालू आहे. मस्त की आमचे देवीचा शिंगार बघा कसा आहे. ही पालखी आमची मस्त सजवली आहे देवी बघा. पूजा चालू आहे इकडं, अजून पूजा झाली नाही. स्माईल आहे, स्माईल आहे. घेच ना पटापट. आता आम्ही चालले गुलाबजामुन आणायला. डबा का माझ्या साथीला आहे निशांत ठाकरे. काय रे कुठं डबा?
दोन गुलाबजामला भेटणार नाही आता सांगतो.
एकच द्यायचा.
एकच.
तमेव तमेव सर्व मम देव देव करावा बुधा करावा प्रति स्वभाव करुनी यत्नं सकल प्रयत्नं गाईज आलेलो आम्ही गुलाबजामुनाचं डबं घ्यायला आणि आम्ही आरतीला गेलेलो.
यो ठाकरे,
हे बघा डबं गुलाबजामुनाचं, प्रत्येक आलीला एक एक वाटून दिले काय?
यो ठाकरेंची ओलीला, यो चिचपाऱ्यान, यो डड्डी घाली,
हा कुणाला का
यो म्हातारवलीन ना यो आपल्याला.
आपल्याला लास्ट लागा.
चला आता टाइम झाले.
चला मग येऊ चला. बघा गाईज सेटअप झालेला आहे आमचा. स्टेज आहे इकडं ना तिकडं जेवाला बघा मस्त झालेला आहे सोय या जेवाला.
अक्षय वा केम छो?
गाईज पूजा आताच झाली नाही, दोघा जेवायला पण बसले इकडं. नवीन लगीन झाले ना यांचं, जसं जेवायला बसले ना. आता गुलाबजामुन भेटेल का? हे बघा पूजा इकडं. ए भरजी बुवा काय झाला का नाही मानपान तुझा? हा नारळ का? इकडं पूजेचा मांडलेला आहे.
तुमची आई माऊली जोगेश्वरी माता की जय. ही आमची पालखी. गाईज, आता आलोय घरी ना, आंघोळ करतो, डबल जातो ड्रेसिंग मारून. आमची नक्षुनी पण केली ड्रेसिंग. बाबा बाबा, कमी जेवा का, कमी जेव. इतू कवरी जेवशील?
पक्की.
पक्की जेवशील?
ढगाची मोठी.
गुलाबजामुन किती खाशील?
चाल.
हा?
चाल.
चार मी देणार नाही, मी एकच देईन तुला.
चाल देशी.
चला मस्त की आता आम्ही आंघोळ करतो मी. ए थांब ना. चला काय रेडी झालोय मी आता जायला. हे बघा आमच्या आत्या हवी पण आले इकडे, वहिनीने पैसे मोजीत लावले. चला भंडाऱ्यान. ए बाबा, तुझा अगोदर पोट या इकडे या झाले. चल तू चला. त्या इकडे जेवायला वाराला आहे भात, वरण भात, दाल, वटाण. काय रे नीट वार. हे बघ.
त्याच कामाकडा
काय रे गुलाबजामुन लपून ठेवले काय? बघा पब्लिक जेवते इकडे आमची. हा यांना सगळ्यांना then मी काहीतरी स्वीट मध्ये.
प्रशांत कॉर्नर प्रशांत टेस्ट करून बघ ना.
हा दे ना.
त्याच्यावर तोंड टाकले तुम्ही. जय माता दी.
हाय हाय चव आहे किरण गोले, चव आहे. ठेवले आम्ही गुलाबजामुन वाराला, अजिबात देणे कोणला ना. आता मी भजनवर आले म्हणा.
हे गरम भजी
मस्त कॅटरेज आता आपण बोलू का एक. काय कॅटरेजचं नाव काय द्यायचं आपले?
मस्त लागतं. खोबरी
कुबडी नीलू कुठे आहे अध्यक्ष? ती जेव्हा जेव करतात सगळी मंडळी. या चला जेवायला आता तुम्ही.
आपण एवढं लवकर जेवण बरोबर वाटत नाही, आपण लास्ट जेवू.
हा लास्टला जर जेवण जाणार नाही आपला.
दादाचा दादाचा लास्ट सहकार्य आहे आपल्याला.
बाबा बाबा हा हा अरे त्याने त्या जाऊ दे, ही दुसरी फेरी आहे जेवाची.
आका दिवस उपवास केलता ना म्हणून पहिला
प्यारी समझ गई।
देवला पण जेवले आणि मी बघले. अरे देव एकच भाज्या देव का दोन? नवऱ्याला टाकून जेवत तिकडे एकमेकांना भरवीत.
आका दिवस उपवास केलता.
एकदाच भात का? अरे यात्या बाई पण आले.
बहिणी देऊ का?
नमस्कार. हा कसा आहे कार्यक्रम आमचा?
किती पण चांगल्या तरी एकच गुलाबजामुन देईल.
जेवली गौरी तू?
काही झाला नाही गुलाबजामुन टेस्ट बघू का आम्ही कशी मस्त आहे.
जेवली गौरी? एक नंबर आणले ना तुम्ही गुलाबजामुन, एक नंबर. मी व्लॉग मध्ये तुझी तारीफ केली बघी. हा
नाही फक्त जाम नरम आहे, बाकी बरोबर आहे.
इकडं बघ टोन चबा बोलता येईल नाही इकडं.
फक्त फुल आहे.
हा ये उडाया. ओ हो हा ती लपत बघ कशी. डुगू काय पाहिजे? चला आमचे वलीतले आले ना निशान, आखी वलीतले आमच्या. घ्या ना, घ्या घ्या, एक एक भजी देतो या ना, जास्त का?
गजब बेइज्जती है.
एकच घ्या, पार्टनर आले ना माझ्या. बस का?
बस सदर बस.
डायरेक्ट फेका पैकी. अरे अजून टेबला भरलेली दिसतात मला, खाली होतच नाही. वारा बिरा आलेल काय? हा अशी टिकली लावले बघ रे.
आमची ओलीची तुमची ओलीची लाईन कपले,
आमच्या ही आवडीत लाईन आहे रे आमच्या ओलीतली.
कौशा लाईन लागली,
तिकडे पत्रावर ठेवले म्हणजे जास्त भात घेतले हा का?
लाईन कपले तुमची ओलीची.
तुमची वडापावची गाडी आहे ना ही, सब प्रॅक्टिस आहे का तुमची बाराची?
20 रुपये झाले रे नरेश दादा.
बाबा इकडे बोलताय ना आवरा चपा चपा. कॅमेरामॅन चांद के साथ. हीच बघा रील स्टार
ज्याला आफ्रिकेच्या पण माणसं आल्या भंडाऱ्याला.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. आपली गेलाय ना हे बघ. ए निगरू
सप्त्यान पण
मेंबर आला आमचे. ए स्टारबक भेटली का तुम्हाला?
भेटली ना
केवढा टाइम लागला?
अर्धे तासान दिली, पण टाइम लागला.
अर्धे तासान दिली का? बाबा हे सगळे जण थांब, याने येऊ दे जरा. स्टारबकला जायचं आहे, भेटली का रे? कधी टाइम लागला? हा एक तास.
आल्या ना लांबच्या आले ठाण्याच्या.
कुठला आहेस तू? ए आज कुठला तू? वेला.
रुपये स्वीट घे, स्वीट घे, स्वीट घे. हा स्वीट घे हो बाबा दोन. ए गुलाब घे रुपये.
दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा डीजे राज. कुठं
तुझ्या किरपेत आईला भुवरदान,
बोल रे बोल.
आनंदा उधाण, आनंदा उधाण, आई आली भक्ता उधराया, आई आली भक्ता उधराया, उधराया, आली भक्ताला तराया, राहू दे.
चला गाईच आता जेवण करून घेतो, उपास सोडतो आपला मंगळवार. हे बघा मस्त वरण भात, वाटाण्याची भाजी, दाल, गुलाबजामुन, पापड न भाजी. हे दोघा पण आण. काय बाबा बाबा प्रत्येकाच्या दोन दोन दिसतात. याने पण एक लपवले, खाऊ मोकलाय. एक ब्लॉगर आहे, नवीन ब्लॉगर आले काय? ए कृष्णा भोईरला, कृष्णा भोईर, अरे कृष्णा भोईरला मला नको.
ए लक्ष द्या का हे बघ, यांनी मागवलं का?
अरे मला नको ना. ए भजे भजे एक नंबर जेवायला बनवले.
Thank you, thank you, thank you.
Thank you.
चला चला लोक
हे जमतं का नाही जेवायला?
मग आमचं सगळा बी संपला ना जेवायला बरोबर पुरला ना.
पण तुम्ही नाही काही केला, ते ताईनी केला, ते ताईनी केले.
कमी नाही गेला.
ये बाई तर काय मानपान काय पाहिजे? कुर्ता भारी आणले, मंगळवारच्या बाजारातले आणले काय? अक्षय मंगळम पल्ला. एक गाणी बोल, गाणी तर बोल एक.
आगे
ये ना, चालू आहे, बोल ना.
तुम्हारे तस्वीर के सहारे मौसम कई दीवाने मौसमी ना समझो दिलवार किया ना झाला बस जा.
आमच्या गावातला नवीन उभारता सितारा आहे यो सिंगर, फक्त हिंदी गाणी देतात.
काही नाही आणखी.
चला छत्रपती ओमने पायऱ्या दिसतात ना.
आई जोगेश्वरी माते अवघ माझे नवसाला, आई जोगेश्वरी माते अवघ माझे नवसाला, आई जोगेश्वरी माते अवघ माझे नवसाला, जोगेश्वरी माते अवघ माझे नवसाला, आई जोगेश्वरी माते अवघ माझे नवसाला. ताटा माठन भोवाई तुझी पालखी पालखी. ताटा माठन भोवाई तुझी कारीन मी पालखी, दरवर्षाचे वर्षाला, दरवर्षाचे वर्षाला. आई जोगेश्वरी माते अवघ माझे नवसाला, आई जोगेश्वरी माते अवघ माझे नवसाला, आई जोगेश्वरी माते अवघ माझे नवसाला. नको भवन भांडण करता, लाग सुमसनतीचा घंटा, लाग सुमसनतीचा घंटा, लाग सुमसनतीचा घंटा. बाग फुलांच्या तोरण माला, आई तुझे गो मंदिराला, आई तुझे गो मंदिराला, आई तुझे गो मंदिराला. सांज शिंगारी आई तुझी सजवीन पालखी.
एक नंबर जेवायला बनवणार होते आमच्याला पालखीला. साड्या दिल्या ना वाटतं त्यांना. हा काय डान्स आहे यो, तोच चालू आहे ना. काय बाई नाच ना जरा तू पण.
आपला सहकार्य असाच ठेवाल आज परत.
वंदितो आता गावदेवी माता तुला वंदितो आता, गावदेवी माता तुला वंदितो आता, गावदेवी माता तुला वंदितो आता. नमन करतो तुला आई, नमन करतो तुला. हिंदुत्वाची जाण ठेवली हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो. अरे भगवा झेंडा लावा कसाला, शोभा येईल देवलाला. भगवा झेंडा लावा कसाला, शोभा येईल देवलाला. भगवा झेंडा लावा कसाला, शोभा येईल देवलाला. गावदेवी माता तुला वंदितो आता, गावदेवी माता तुला वंदितो आता. नमन करतो तुला आई, नमन करतो तुला. अरे भगवा झेंडा लावा कसाला, शोभा येईल देवलाला. भगवा झेंडा लावा कसाला, शोभा येईल देवलाला. भगवा झेंडा लावा कसाला, शोभा येईल देवलाला. दरवर सालाना एकादशीला, दरवर सालाना एकादशीला, दरवर सालाना एकादशीला, दरवर सालाना एकादशीला. आई तुझा मी भरीन मेला, आई तुझा मी भरीन मेला, आई तुझा मी भरीन मेला.
गाईज, हा व्लॉग मी इथं स्टॉप करतो. तर कसा वाटला आमचा Bhandara? तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.